सोलापूर जिल्ह्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये विधिज्ञ क्षेत्रामध्ये नावाजलेलं नाव म्हणजे इंद्रजित पाटील. सर्वांच्या मदतीसाठी धावून जाणारे आणि सर्वांना योग्य ते कायदेशीर मार्गदर्शन करणारे असं समाजाभिमुख नेतृत्व म्हणजे ॲडव्होकेट इंद्रजित पाटील. त्यांनी समाजकारणामध्ये आपला वेगळाच ठसा उमटवला आहे. ॲडव्होकेट इंद्रजित पाटील यांची ब्रह्मदेवदादा माने सहकारी बँकेच्या तज्ज्ञ संचालकपदी पुनश्च एकदा निवड करण्यात आली आहे. त्यानिमित्त बँकेचे सर्वेसर्वा माजी आमदार दिलीप माने यांनी त्यांचा सत्कार केला, तसेच त्यांच्या पुढील कारकिर्दीत शुभेच्छाही दिल्या. इंद्रजित पाटील यांच्या निवडीबद्दल मार्डी ग्रामस्थांमध्ये कमालीचं आनंदाचं वातावरण होतं. त्यानिमित्त मार्डी ग्रामस्थातर्फे इंद्रजित पाटील यांचा सत्काराचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. मार्डी येथील प्रसिद्ध नागनाथ मंदिर येथील खरगे महाराज यांच्या हस्ते इंद्रजित पाटील यांचा मानाचा फेटा, शाल तसंच पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सुवासिनींनी त्यांना औक्षण केलं. त्यानंतर इंद्रजित पाटील यांच्याबाबत ग्रामस्थांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
सोलापूर जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रात एक अग्रगण्य बँक असलेली ब्रह्मदेवदादा माने बँक आणि या बँकेचे मार्गदर्शन करणारे सोलापूर जिल्ह्याचे लोकप्रिय माजी आमदार दिलीपरावजी माने मालक यांनी
नाही नाही, जरा मी कार्यक्रमात आलो, एक पाच मिनिटं.
ॲडव्होकेट इंद्रजित पाटील यांच्यावर पुन्हा एकदा तज्ज्ञ संचालक पदाची जबाबदारी सोपवली. तज्ज्ञ संचालक हे कुणालाही नेमत नाही. तज्ज्ञ संचालक याचा अर्थ बँक किंवा ती संस्था जर अडचणीत येत असेल तर त्याला मार्गदर्शन करणारी व्यक्ती ही योग्य असावी लागते. जर ज्याप्रमाणे डॉक्टर एखाद्या पेशंटला योग्य निदान करून त्या व्यक्तीचं आरोग्य सांभाळतो, तसं या ब बँकेची आर्थिक स्थिती कशी आहे आणि कोणत्या दिशेनं मार्गदर्शन केलं पाहिजे त्यातली तज्ज्ञ व्यक्ती त्या ठिकाणी असली पाहिजे. आणि दिलीपराव माने मालकांनी अतिशय योग्य अशा व्यक्तीची या ठिकाणी निवड करून आपल्या मार्डीकरांचा बहुमान या ठिकाणी निश्चितपणे वाढवलेला आहे. भाऊ हे सर्वसामान्यांचे नेतृत्व करणारे आहेत. ते एवढ्या मोठ्या पदावर या सोलापूर जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये त्यांचं नावलौकिक असताना सुद्धा त्यांची नाळ या मातीशी कधी तुटलेली नाही. रात्री बारा वाजेपर्यंत ते शेतात असतात. मी नेहमी त्यांना म्हणत असतो, भाऊ तुम्ही एवढं कसं सांभाळता? आज शेतीची परिस्थिती बघितली आहे, सगळ्याला माहीत आहे. आपल्याला पाच दहा एकर जमिनीची व्यवस्था करायची असेल तर किती अडचणी येतात. त्यांचा पसारा खूप मोठा आहे, माणसाची कमतरता आहे, तरीसुद्धा अतिशय योग्य असं नियोजन करून त्यांनी शेती सांभाळलेली आहे, प्रपंच सांभाळलेला आहे, वकिली सांभाळलेली आहे, समाजकार्य सांभाळलेलं आहे. अशा रीतीनं हे बहुमूल्य असं व्यक्तिमत्व आपल्या या मार्डीमध्ये आहे आणि त्यांची योग्य अशा रीतीनं या बँकेवर निवड करून या बँकेच्या संचालक पदाची शोभा यांच्या निवडीमुळे वाढलेली आहे.
आपल्या सगळ्यांच्या खऱ्या अर्थानं कुठल्याही आपला कायदेशीर सल्ला असो किंवा कोणाची सर्वसामान्य त्यांच्या सहवासात आलेल्या कुटुंबातील व्यक्तीची अडचण असो, कधीही त्यांनी मी या सोलापूर जिल्ह्यामध्ये सध्या आपल्याला माहीत आहे की या जिल्ह्यामध्ये आदरणीय भाऊंचं नाव प्राधान्यानं दिवाणी क्षेत्रातल्या कामाबद्दल घेतले जाते, हे खऱ्या अर्थानं आपल्या गावचा बहुमान आहे. परंतु मी जिल्ह्यातील न्यायालयामध्ये सोलापूर असो, त्यांनी इतर ठिकाणी बार्शी, करमाळा, माळशिरस, पंढरपूर, सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुकास्तरीय ठिकाणी सुद्धा जाऊन आपले त्या ठिकाणी न्यायदानाच्या माध्यमातून, वकिलीच्या माध्यमातून ते काम करत असतात. परंतु सगळ्यात त्यांचा आवडता घटक म्हणजे सर्वसामान्य शेतकरी. भाऊ यांनी आपलं शिक्षण झालं किंवा दिवाणी क्षेत्रामध्ये एवढा मोठा नाव कमवलं, परंतु त्यांनी खऱ्या अर्थानं कधीही गर्व असा मानला नाही. साधा शेतकरी दिसला की भाऊ तिथं थांबले, हे म्हणजे त्यांचं काम क-, करायचं सगळ्यात मोठा आनंद त्या शेतकऱ्याला किंवा त्या शेतकरी बांधवाला त्या निमित्तानं वाटतो.
भाऊंची निवड म्हणजे एक वेगळ्या अर्थानं अशी आहे की आज सोलापूर जिल्ह्यामध्येच नव्ह तर महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी भाऊंचं नाव पोचलेलं आहे. ज्या ज्या गोष्टी ह्या आपण ह्या पेपरच्या माध्यमातून बघतोय, कुठल्याही केसेस असतील त्याला फेस करण्याचं, मग ते कलेक्टरच्या पुढे असतील, प्रांताच्या पुढे असतील, तहसीलदारच्या पुढे असतील किंवा कोर्टामध्ये असतील, ज्या ज्या काय केसेस त्यांच्या समोर येतात आणि त्यांना कसं त्यांच्या पद्धतीनं यश मिळवतं ती त्यांच्या त्यांनाच माहिती आहे असं मला वाटतं. कारण जुनी जाणती लोकंसुद्धा ह्या कोर्टामध्ये आज त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, भाऊंच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा झालेला आहे.
या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाळासाहेब पाटील, माजी मुख्याध्यापक गवळी सर, तसंच राष्ट्रवादीच्या सुवर्णा झाडे, भाजपच्या तालुका अध्यक्ष वृषाली पवार यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना इंद्रजित पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना, हा सत्कार माझा नसून संपूर्ण मार्डी ग्रामस्थांचा आहे. तुमच्या प्रेमामुळेच ही जबाबदारी माझ्यावर टाकली आहे आणि ती जबाबदारी सक्षमपणे पार पाडण्यासाठी आई यमाई आणि नागनाथ महाराज यांचे आशीर्वाद मला मिळतील अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली.
आपली हजेरी ही दिलीप माने या नावावरील प्रेमाची आहे आणि आज जो ठराव करून माझी निवड केली हे त्या तुमच्या असलेल्या प्रेमाचं प्रतीक म्हणून हे निवड झालेली आहे असं मी म्हणू समजतो.
या इथं, या, या. या इकडं.
फक्त मी एक नाव फक्त माझं समोर आहे, पण खऱ्या अर्थानं तो ठराव तुमच्या सर्व प्रेमी लोकांसाठी लागू आहे अशी माझी भावना आहे. पहिल्यांदा ज्यावेळेस दोन हजार दोन साली निवड झाली त्यावेळेस बँकेची परिस्थिती नाजूक होती. शंका कुशंका माहोल, दादांचं नुकतं निधन झालेलं होतं. त्यावेळेसची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती, त्यावेळेस फक्त सहा शाखा होत्या, आज एकवीस शाखा आहेत. त्यावेळेस फक्त जिल्ह्यापुरती बँक मर्यादित होती, आज बँकेचा कार्यक्षेत्र हे पूर्ण राज्यभर कार्यक्षेत्र झालेलं आहे. बँकेचं नाव रिझर्व्ह बँकेच्या सेमिनारमध्ये सुद्धा कौतुकानं त्यांच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये घेतलं जात आहे. इतकं चांगलं जे काय बँकिंगचे नॉर्म असते त्यामध्ये बँकेचं लौकिक आहे. डिपॉझिट असू दे, सी डी रेषा असू दे, वसुलीची पद्धत असू दे, तर अशा एका सुस्थितीत असलेल्या बँकेमध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला तिथं दुसऱ्यांदा संधी मिळते. हे खऱ्या अर्थानं मार्डीकरांवरती असलेला विश्वास हेच त्याचं एकमेव कारण आहे, त्याचंच फलित आहे.
रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार संचालक म्हणून सातत्याने आठ वर्षापेक्षा जास्त काळ राहता येत नाही. यापूर्वी माझे सहकारीच माझ्यानंतर त्या ठिकाणी गेलेले होते. त्यांनी आठ वर्षे त्या ठिकाणी सेवा बजावली. त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर परत तुमच्या प्रेमामुळं मालकाने माझी तिथं निवड केलेली आहे. बाळासाहेबांनी रास्त सांगितलेलं आहे, बँकिंग क्षेत्र बदललेलं आहे, गावठी पद्धत मुळीच राहिलेली नाही. या बँकेकडे ज्या अर्थकारणातल्या आधुनिक पद्धती आहेत, ए टी एम असेल, पेटीएम असेल, फोनपे असेल, online R T G S, N F T, या ज्या काय आधुनिक सेवा आहेत त्या सर्व प्रकारच्या सेवा बँकेला रिझर्व्ह बँकेनं मंजूर केलेल्या आहेत आणि त्याचं कामकाज चालू आहे.
ए प्रशांत, नाही नाही या या इकडे. ए प्रशांत इकडे. प्रशांत ये.
आपण अर्थकारणाकडे थोडं आधुनिकतेकडे वाटचाल करणं ही काळाची गरज आहे, विशेषतः युवा पिढीने आपली पत तयार करणं, असलेली पत वाढवणं आणि असलेली पत कमी होणार नाही याची काळजी घेणं, ह्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
बस.
पूर्वी पैसे कसे मिळायचे? मी अमक्याचा आहे, मी ह्या पाटलाचा आहे, मी त्या पाटलाचा आहे. बँकेच्या पायरीवर गेले की बँका तुमचा हात जोडून स्वागत करायच्या, तुम्ही मागा तेवढे पैसे द्यायचे. आता तशी परिस्थिती नाही. आता तुम्ही कुणाचं आहे हे पाहत नाही, तुझी अवकात काय आहे हे कागदावर दाखव मला अगोदर. त्यासाठी आपला कागद आपल्या नावाचा कसा सक्षम असेल, ताकदवान असेल, याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. ही संधी मालकाने मला दुसऱ्यांदा दिलेली आहे. मी तुमच्या सगळ्यामुळे मी स्वतःला भाग्यवान समजतो की दुसऱ्यांदा संधी मिळते. मालकांचं बुद्धिचातुर्य हे तुम्हाला सगळ्यांनाच ह्या व्या विशेषतः व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना माहीत आहे, म्हणून सांगतो हे तुमच्यामुळे मी भाग्यवान आहे. त्या पदाचा दुरुपयोग मुळीच होऊ देणार नाही. तुमच्या लौकिकाला गालबोट लाग लागणार नाही याची काळजी घेऊन मी त्या ठिकाणी सेवा करेन. जेवढी माझा जेवढा बुद्ध्यांक आहे त्याचा मी योग्य प्रकारे वापर करेन आणि तुमची जितकी काय मनोभावी सेवा करता येईल तेवढी करण्याचा प्रयत्न करतो. एवढंच आश्वासन देतो. आपण या सत्कारासाठी आलात, मी आपला सगळ्यांचं ऋण व्यक्त करतो आणि.
या कार्यक्रमाचं आयोजन पाटील परिवारातर्फे करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी शंकर पाटील, नाना पाटील यांच्यासह पाटील परिवार व परिवारप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.